नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत, AS education channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल भाग 3 पाहणार आहोत आणि या भागामध्ये आपण महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग बेसिक टू ॲडव्हान्स लेवल, म्हणजे कोणतीही परीक्षा असू दे, मग ती पोलीस भरती असू दे, TCS असू दे, IBPS arrange करणारे असू देत किंवा ZPचे एक्झाम्स असू देत किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका असू देत किंवा टेटची परीक्षा असू देत किंवा MPSC ची कोणतीही परीक्षा असू देत, 100% यावर प्रश्न विचारला तर तो तुम्हाला अजिबातच अवघड जाणार नाही ही खात्री आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी बेल आयकन नक्की प्रेस करा. तर आपण आज बघूया महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग, हे डिटेलमध्ये पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग कोणते आहेत, महाराष्ट्राच्या क्षेत्रफळापैकी किती क्षेत्रफळ त्याने व्यापलेलं आहे, त्या विभागाचं स्वतःचं क्षेत्रफळ किती आहे, त्याच्यामध्ये तालुके किती आहेत, एकूण जिल्हे किती आहेत, त्या विशिष्ट विभागामधला सर्वात मोठा जिल्हा कोणता, सर्वात लहान जिल्हा कोणता, अशी भरपूर माहिती आपण आणि परीक्षाभिमुख माहिती आपण या विभागामध्ये पाहणार आहोत, या भागामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण पाहूया महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग. यातला पहिला एकूण प्रशासकीय विभाग 6 आहेत. त्याच्यामध्ये हा पहिला येतो कोकण, त्यानंतर हा प्रशासकीय विभाग आहे पुणे, हा आहे नाशिक, हा आहे छत्रपती संभाजीनगर, हा आहे अमरावती प्रशासकीय विभाग आणि तो आहे नागपूर प्रशासकीय विभाग. असे महाराष्ट्राचे 6 प्रशासकीय विभाग आहेत. त्यातला पहिला आहे कोकण प्रशासकीय विभाग. आधी एकूण प्रशासकीय विभाग बघूया आणि नंतर प्रत्येक प्रशासकीय विभागांची डिटेल माहिती आपण बघणार आहोत. त्यातला पहिला आहे हा कोकण प्रशासकीय विभाग आणि या कोकण प्रशासकीय विभागाने महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी 10% क्षेत्रफळ व्यापलेलं आहे आणि याच्यामध्ये 50 तालुके आहेत आणि याचं क्षेत्रफळ म्हणजे इथपासून इथपर्यंत या कोकण प्रशासकीय विभागाचं क्षेत्रफळ आहे 30,728 चौकिमी एवढं त्याचं क्षेत्रफळ आहे.
दुसरा प्रशासकीय विभाग आहे पुणे प्रशासकीय विभाग. या पुणे प्रशासकीय विभागाने महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी 18.60% क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. याच्यामध्ये 58 तालुके आहेत आणि 57,275 चौकिमी क्षेत्रफळ महाराष्ट्राच्या क्षेत्रफळ हे या जिल्ह्याचा, या विभागाचा आहे. शिवाय पुढचा प्रशासकीय विभाग आहे नाशिक आणि याने महाराष्ट्राच्या क्षेत्रफळापैकी 18.70% क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. याच्यामध्ये 54 तालुके आहेत आणि ह्याचं एकूण क्षेत्रफळ असं जर बघितलं याचं क्षेत्रफळ तर 57,493 इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे. हा सगळ्यात मोठा प्रशासकीय विभाग आहे छत्रपती संभाजीनगर. या छत्रपती संभाजीनगरने महाराष्ट्राच्या क्षेत्रफळापैकी 21.6% क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. याच्यामध्ये 76 तालुके आहेत आणि याचं क्षेत्रफळ आहे 64,813 चौकिमी. तर हा पुढचा प्रशासकीय विभाग आहे, हा असा आउटलाईन दाखवलेला तो आहे अमरावती प्रशासकीय विभाग आणि महाराष्ट्राच्या क्षेत्रफळापैकी 14.75% क्षेत्रफळ या अमरावती प्रशासकीय विभागाने व्यापलेलं आहे. याच्यामध्ये 56 तालुके आहेत आणि याचं क्षेत्रफळ आहे 46,027 चौकिमी. पुढचा आणि शेवटचा प्रशासकीय विभाग आहे तो म्हणजे नागपूर प्रशासकीय विभाग. याने महाराष्ट्राच्या क्षेत्रफळापैकी 16.69% क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. याच्यामध्ये 64 तालुके आहेत आणि याचं क्षेत्रफळ आहे 51,377 चौकिमी. तर हे झालं वरवरचे, तुम्हाला एक आउटलाईन कळावी की महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग किती आहेत आणि ते कसे आहेत, यासाठी मी हाताने हा मॅप काढलेला आहे. तर आता आपण या प्रत्येक प्रशासकीय विभागाची डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर याआधी आपण एक व्हिडिओ महाराष्ट्राच्या भूगोलाविषयी म्हणजे बेसिक महाराष्ट्राचा बघितलेला आहे. जर तुम्हाला महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आठवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे हे मला कमेंट करायचं आहे. शिवाय आपण हे जे आहेत सर्व प्रशासकीय विभाग, या सर्व प्रशासकीय विभागांचा क्षेत्रफळानुसार जर क्रम लावायचं म्हटलं तर क्षेत्रफळानुसार सर्वाधिक ते सर्वात कमी असं जर यांचा क्रम लावायचं म्हटलं तर पहिलं येतं छत्रपती संभाजीनगर, म्हणजे सर्वाधिक क्षेत्रफळ कोणत्या प्रशासकीय विभागाचं आहे? छत्रपती संभाजीनगर. त्याच्यानंतर येते नाशिक, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर नागपूर, त्याच्यानंतर अमरावती आणि शेवटी येते कोकण. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की कोकण हा क्षेत्रफळानुसार क्रमांक 6वा असणारा प्रशासकीय विभाग आहे. तर इथे डिटेलमध्ये त्याचे काय लिहिलेले आहेत, मी क्षेत्रफळ लिहिलेले आहेत एकूण प्रशासकीय विभागाचं. तर आणखीन एक प्रशासकीय विभागांपैकी सर्वात म्हणजे आता हे सर्व प्रशासकीय विभाग आहेत, या प्रशासकीय विभागांपैकी क्षेत्रफळाने सर्वात मोठा, सर्वाधिक क्षेत्रफळ असणारा कुठला येतो? छत्रपती संभाजीनगर. तर क्षेत्रफळाने सर्वात लहान तो येतो कोकण. आणि सर्वाधिक तालुके असणारा प्रशासकीय विभाग विचारलं तर तो येतो छत्रपती संभाजीनगर. सर्वात कमी तालुके असणारे विचारलं तर सर्वात कमी तालुके येतात कोकणमध्ये, 50च येतात. आणि सर्वाधिक जिल्हे असणारा प्रशासकीय विभाग विचारलं तर तो सुद्धा छत्रपती संभाजीनगर, 8 जिल्हे येतात त्याच्यामध्ये. तर आपण आता काय करायचं आहे इथं, आता याच्यामध्ये बघा, महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्रफळाचा जिल्हा असं विचारलं असेल तर तो अहमदनगर येतं. महाराष्ट्रातील सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा मुंबई शहर. आणि महाराष्ट्रातील सर्वाधिक तालुक्यांचे जिल्हे जर विचारले तर नांदेड आणि यवतमाळ 16-16 तालुके येतात. आणि महाराष्ट्रातील सर्वात कमी तालुक्यांचे जिल्हे विचारलं तर मुंबई उपनगर 3च तालुके येतात. हे तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा. आता आपण काय बघणार आहोत की प्रत्येक प्रशासकीय विभागाची डिटेलमध्ये माहिती. याच्यामध्ये आपण बघणार आहोत कोकण प्रशासकीय विभाग. कोकण प्रशासकीय विभाग याचं एकूण क्षेत्रफळ आहे 3728 चौकिमी, 50 तालुके आहेत आणि महाराष्ट्राच्या क्षेत्रफळापैकी 10% भाग त्यांनी व्यापलेला आहे. तर याच्यामध्ये कोणते जिल्हे येतात कोकण विभागामध्ये? तर कोकण विभागामध्ये पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे 7 जिल्हे येतात. आता पालघरमध्ये 8 तालुके आहेत, ठाणेमध्ये 7 तालुके आहेत, मुंबई उपनगरमध्ये 3 तालुके आहेत, मुंबई शहरमध्ये तालुकेच नाहीत, रायगडमध्ये 15 तालुके आहेत, रत्नागिरीमध्ये 9 तालुके आहेत, सिंधुदुर्गमध्ये 8 तालुके आहेत. मग सर्वाधिक तालुक्यांचा जिल्हा कुठला आहे? सर्वाधिक तालुक्यांचा जिल्हा रायगड आहे आणि सर्वात कमी तालुक्यांचा जिल्हा मुंबई उपनगर 3 आहेत. कोकण विभागाचं चाललंय फक्त आपलं, तर फक्त कोकण विभागातलं. आता ह्यांचं जर क्षेत्रफळ बघितलं तर पालघरचं क्षेत्रफळ 5344, ठाण्याचं 4214 चौकिमी, मुंबई उपनगरचं 446 चौकिमी, मुंबई शहरचं 157 चौकिमी, रायगडचं 7152 चौकिमी आणि रत्नागिरीचं 8208 चौकिमी, सिंधुदुर्गचं 5207 चौकिमी. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला विचारलेलं असेल क्षेत्रफळाने मोठा जिल्हा कोणता कोकण विभागातलं, आपण कोकण विभाग बघतोय, कोकण विभागातला क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता तर तो येणार रत्नागिरी. आणि कोकण विभागातील सर्वात क्षेत्रफळाने लहान जिल्हा कोणता येणार तर तो येणार मुंबई शहर, 157 चौकिमी. आणि ह्याच्यामध्ये जर आपल्याला विचारलेलं असेल सर्वाधिक तालुक्यांचा जिल्हा कोणता आहे तर रायगड, आणि सर्वात कमी तालुक्यांचा जिल्हा येणार मुंबई उपनगर. आणि मुंबई शहर असं आहे ज्याच्यामध्ये तालुकेच नाहीये, एकही नदी नाहीये, शिवाय सर्वात लहान आहे महाराष्ट्रामधला जिल्हा. तर हे आज झालं कोकण विभागाविषयी. आता आपण पुढचा विभाग बघणार आहोत तो पुणे विभाग. तर पुणे विभागामध्ये एकूण आहेत 5 जिल्हे.
एकूण तालुके आहेत 58 आणि पुणे विभागाचं क्षेत्रफळ आहे 57,275 चौकिमी आणि महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी पुणे विभागाने 18.60% भाग व्यापलेला आहे. आता या पुणे विभागामध्ये 5 जे जिल्हे आहेत ते 5 जिल्हे, त्यांची क्षेत्रफळ आणि त्यांचे असणारे तालुके हे आपण बघणार आहोत. तर पुणे जिल्ह्यामध्ये 5 जिल्हे कोणते आहेत तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर. मी यांच्या आउटलाईन काढत बसले नाही कारण ते खूप किचकट वाटलं असतं, हे जरा समजायला सोपं जाईल कारण आकडेच दिसतायत आणि अनेक जणांना ते जम्बलिंग होऊ शकतं. त्यामुळे लक्षात कसं ठेवायचं, हा क्रम लक्षात ठेवायचा, हा उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि म्हणजे पुणे, सातारा, सांगली इकडे, पश्चिमेला येतं सोलापूर आणि पूर्वेला येतं पश्चिमेला येतं कोल्हापूर आणि पूर्वेला येतं सोलापूर. लक्षात कसा क्रम ठेवायचा आहे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर. तर याच्यामध्ये पुणे प्रशासकीय विभागामधला पुणे हा सर्वात मोठा जिल्हा आहे. त्याचं क्षेत्रफळ आहे 15,663 आणि त्याच्यामध्ये तालुकेही 14 आहेत. म्हणजे तालुक्यांनी आणि क्षेत्रफळाने पुणे प्रशासकीय विभागातला सर्वात मोठा जिल्हा येतो तो म्हणजे पुणे, क्षेत्रफळाने सुद्धा आणि तालुक्याने सुद्धा. तर साताराचं क्षेत्रफळ आहे 10,480 चौकिमी आणि सातारामध्ये तालुके आहेत 11. सांगली त्याचं क्षेत्रफळ आहे 8,572 चौकिमी आणि त्याच्यामध्ये तालुके आहेत 10. कोल्हापूरचं क्षेत्रफळ आहे 7,685 चौकिमी आणि त्याच्यामध्ये तालुके आहेत 12. तर सोलापूरचं क्षेत्रफळ आहे 14,895 चौकिमी आणि त्याच्यामध्ये तालुके आहेत 11. आता याच्यामध्ये कोणत्या लक्षात ठेवायच्या आहेत गोष्टी, तर पुणे प्रशासकीय विभागामधला क्षेत्रफळाने आणि तालुक्यांनी सर्वात मोठा जिल्हा आहे पुणे. समान तालुके असणारे जिल्हे सातारा आणि सोलापूर 11 तालुके आहेत. सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा आहे कोल्हापूर, 7,685 चौकिमी याचं त्याचं क्षेत्रफळ आहे. सर्वात कमी तालुक्यांचा जिल्हा आहे सांगली. तर त्याची डिटेल माहिती मी तुम्हाला इथं लिहिलेली आहे. ह्याच्यामध्ये हे म्हणजे वन लाईनर सारखं तुम्हाला पाठ करायला, नोट्स काढायला सोपं जातं. मॅपद्वारे सर्वाधिक काळ लक्षात ठेवायला सोपं जातं. त्यामुळे दोन्ही पद्धती इथं तुम्हाला एकाच फळ्यावर दिसत आहेत. याच्याने तुम्हाला नोट्स कशा काढायच्या आणि आपल्याला ते लक्षात कसं ठेवायचं याच्यासाठी मदत होते. त्याच्यामुळं हे लक्षात ठेवणं सोपं जाईल. तर हा होता आपला पुणे प्रशासकीय विभाग.
महाराष्ट्रातला पुढचा प्रशासकीय विभाग आहे नाशिक आणि नाशिकमध्ये एकूण जिल्हे आहेत 5 आणि तालुके आहेत 54. महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी 18.70% क्षेत्रफळ नाशिक विभागाने व्यापलेलं आहे आणि या नाशिक विभागाचं क्षेत्रफळ आहे एकूण क्षेत्रफळ 57,493 चौकिमी आणि सर्व प्रशासकीय विभागांमध्ये क्षेत्रफळानुसार त्याचा क्रमांक लागतो दुसरा. मगाशी पुणे बघितला, त्याचा क्रमांक लागतो तिसरा क्षेत्रफळानुसार. मगाशी त्याच्या आधी आपण कोकण प्रशासकीय विभाग बघितला, कोकण प्रशासकीय विभागाचा सहावा क्रमांक लागतो क्षेत्रफळानुसार, पुण्याचा तिसरा क्रमांक लागतो क्षेत्रफळानुसार, तर नाशिकचा क्षेत्रफळानुसार क्रमांक लागतो दुसरा. आणि या नाशिक विभागामध्ये एकूण 5 जिल्हे आहेत. हे 5 जिल्हे कोणते आहेत ते बघूया. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि अहमदनगर हे 5 जिल्हे आहेत नाशिक प्रशासकीय विभागामध्ये. नंदुरबारमध्ये 6 तालुके आहेत, धुळ्यामध्ये 4 तालुके आहेत, जळगावमध्ये 15 तालुके आहेत, नाशिकमध्ये 15 तालुके आहेत आणि अहमदनगरमध्ये 14 तालुके आहेत. तर म्हणजे जर आपण तालुक्यांनी मोठा जिल्हा ह्यातला बघितला तर 15-15 सेम सेम तालुके असणारे म्हणजे समान तालुके असणारे 2 जिल्हे दिसून येतात नाशिक प्रशासकीय विभागामध्ये, नाशिक आणि जळगाव. शिवाय सर्वाधिक तालुके असणारे जिल्हे म्हणून नाशिक आणि जळगावलाच म्हणायला पाहिजे, कारण 15 सर्वाधिक आहेत. शिवाय जर ह्याच्यामध्ये कमी तालुक्यांचा जिल्हा म्हटला तर धुळे म्हणायला पाहिजे, त्याच्यामध्ये 4च आहेत, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर सर्व क्षेत्रफळ बघूया, प्रत्येक जिल्ह्याचं क्षेत्रफळ. नंदुरबारचं क्षेत्रफळ 5055 चौकिमी, धुळ्याचं क्षेत्रफळ 8095 चौकिमी, जळगावचं क्षेत्रफळ 11,765 चौकिमी, नाशिकचं क्षेत्रफळ 15,530 चौकिमी आणि अहमदनगरचं क्षेत्रफळ 17,048 चौकिमी. मग आता ह्याच्यामध्ये सर्वाधिक म्हणजे नाशिक प्रशासकीय विभागामध्ये सर्वाधिक क्षेत्रफळाचा जिल्हा येतो अहमदनगर. अहमदनगर हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्वाधिक क्षेत्रफळाचा जिल्हा म्हणून आहे, म्हणजे सर्वाधिक क्षेत्रफळाचा महाराष्ट्रातला जिल्हा पण अहमदनगर. शिवाय नाशिक प्रशासकीय विभागामधला पण सर्वाधिक क्षेत्रफळाचा जिल्हा येतो अहमदनगर. तर नाशिक प्रशासकीय विभागामधला सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा येतो नंदुरबार, जो महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडचा जिल्हा आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. तर हेच मी इथं म्हणजे जे इथं तुम्हाला मॅपद्वारे सांगितलं तेच मी इथं वन लाइनर मध्ये लिहून ठेवलेलं आहे. याचा स्क्रीनशॉट काढला तर किंवा तुम्ही हे माझं लेक्चर चालू असताना वहीमध्ये नोट डाऊन करून घेऊ शकता, जेणेकरून तुमचे शॉर्ट नोट्स तयार होतील. पुस्तकामध्ये भारंभार आणि खूप आकडेवारी असणारी माहिती आपल्याला लक्षात राहत नाही, त्याच्यासाठी याप्रमाणे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
छत्रपती संभाजीनगरला मराठवाडा प्रादेशिक विभाग असंही म्हणतात आणि छत्रपती संभाजीनगर हे प्रशासकीय विभागाचं, प्रादेशिक आणि प्रशासकीय याच्यामध्ये फरक आहे. तर छत्रपती संभाजीनगर हा प्रशासकीय विभाग, याचं क्षेत्रफळ 64,813, महाराष्ट्रातला सर्वात मोठा प्रशासकीय विभाग म्हणून संबोधला जाणार आहे. याच्यामध्ये तब्बल 8 जिल्हे आहेत आणि 76 तालुके आहेत. महाराष्ट्राच्या क्षेत्रफळापैकी 21.6% क्षेत्रफळ छत्रपती संभाजीनगरने व्यापलेलं आहे. तर हे 6 जिल्हे कोण, सॉरी 8 जिल्हे कोणकोणते आहेत ते आपण बघायचं आहे. तर पहिलं आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरचं पहिलं नाव काय होतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करायचं आहे. छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, परभणी, लातूर, बीड, धाराशिव. धाराशिवलाच पहिलं काय म्हणत असत हेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कारण धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर ही बदललेली नावं आहेत. हिंगोली आणि नांदेड असे 8 जिल्हे आहेत. त्यापैकी छत्रपती संभाजीनगरचं क्षेत्रफळ आहे 10,107, जालनाचं क्षेत्रफळ आहे 7,718, परभणीचं क्षेत्रफळ आहे 6,517, त्यानंतर लातूरचं क्षेत्रफळ आहे 7,157 चौकिमी आणि बीडचं क्षेत्रफळ आहे 10,693 चौकिमी, धाराशिवचं क्षेत्रफळ आहे 7,569 चौकिमी, तर हिंगोलीचं क्षेत्रफळ आहे 4,524 चौकिमी, नांदेडचं क्षेत्रफळ आहे 10,528 चौकिमी. आता या क्षेत्रफळापैकी क्षेत्रफळ सगळी लिहिलेली आहेत. सर्वाधिक क्षेत्रफळाचा जिल्हा जर बघितला तर तो येतो बीड 10,693. त्याच्यानंतर सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा येतो हिंगोली 4,524 चौकिमी. म्हणजे बीड आणि हिंगोली, बीड सर्वाधिक तर हिंगोली सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा आहे. याच्यानंतर हे जे मी गोलमध्ये लिहिलेले आहेत ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये असणारे तालुके आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगर हा जो प्रशासकीय विभाग आहे या प्रशासकीय विभागामध्ये एकूण तालुके आहेत 76. ते 76 तालुके कसे डिवाइड झाले त्या जिल्ह्यांमध्ये, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 आहेत, जालनामध्ये 8 आहेत, परभणीमध्ये 9 आहेत, बीडमध्ये 11 तालुके आहेत, हिंगोलीमध्ये 5 तालुके आहेत, धाराशिवमध्ये 8 आहेत, लातूरमध्ये 10 आहेत आणि नांदेडमध्ये 16 तालुके आहेत. सर्वाधिक म्हणजे छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागामधला सर्वाधिक तालुक्यांचा जिल्हा कोणता तर तो येतो नांदेड आणि सर्वात कमी तालुक्यांचा जिल्हा येतो तो आहे हिंगोली, त्याच्यामध्ये 5 आहेत आणि नांदेडमध्ये 16 तालुके आहेत. त्यानंतर समान तालुक्यांचे जिल्हे याच्यामध्ये असणारे छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 आहेत आणि परभणीमध्ये 9, म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि परभणीमध्ये 9 असं 9-9 तालुक्यांचे हे जिल्हे आहेत. तर त्याचप्रमाणे जालना आणि धाराशिव याच्यामध्ये 8-8 तालुके आहेत. त्यामुळे जालना आणि धाराशिव हे समान तालुक्यांचे जिल्हे येतात. छत्रपती संभाजीनगर आणि परभणी हे समान तालुक्यांचे जिल्हे येतात. इथं वन लाईनर शॉर्ट नोट्स मी तुमच्यासाठी लिहून दिलेले आहेत, ते नोट डाऊन करायचे आहेत. अमरावती प्रशासकीय विभागाने महाराष्ट्राच्या क्षेत्रफळापैकी 14.75% क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. हा अमरावती प्रशासकीय विभाग आहे. इथून असा जो सगळा जो आहे हा अमरावती प्रशासकीय विभाग आहे. अमरावती प्रशासकीय विभाग याच्यामध्ये एकूण जर तालुके बघितले तर ते 56 आहेत आणि याचं एकूण क्षेत्रफळ आहे 46,027 चौकिमी. अमरावती प्रशासकीय विभागामध्ये एकूण येणारे जिल्हे आहेत 5. त्या जिल्ह्यांमध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ असे 5 जिल्हे अमरावती प्रशासकीय विभागामध्ये येतात. बुलढाणामध्ये 13 तालुके, अमरावतीमध्ये 14 तालुके, अकोलामध्ये 7, वाशिममध्ये 6, यवतमाळमध्ये 16 तालुके. आता ह्याचं जर बघितलं तर सर्वाधिक तालुक्यांचा जिल्हा कोणता असं विचारलेलं असेल तर तो असेल यवतमाळ आणि सर्वात कमी तालुक्यांचा जिल्हा येणार वाशिम, ज्याच्यामध्ये 6 तालुके आहेत. तर प्रत्येक जिल्ह्याचं क्षेत्रफळ बघा. बुलढाण्याचं क्षेत्रफळ 9661, अमरावतीचं 12,210, अकोल्याचं 5429, वाशिमचं 5145 आणि यवतमाळचं 13,582 असं क्षेत्रफळ आहे. सर्वाधिक म्हणजे अमरावती प्रशासकीय विभागातील सर्वाधिक क्षेत्रफळाचा जिल्हा आहे यवतमाळ, तर सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम हा जिल्हा सर्वात कमी तालुक्यांचा आणि सर्वात कमी क्षेत्रफळाचा अमरावती प्रशासकीय विभागातला आहे. तर सर्वात जास्त क्षेत्रफळाचा आणि सर्वाधिक तालुक्यांचा जिल्हा आहे यवतमाळ. अमरावती प्रशासकीय विभागामध्ये 5 जे जिल्हे येतात त्याच्यामध्ये समान जिल्हे कोणाचेही नाहीत. तर हा उत्तरेकडे असणारा आणि काहीसा इकडे पूर्वेकडे झुकलेला असा जो आहे तो अमरावती प्रशासकीय विभाग आहे. शेवटचा आणि सहावा प्रशासकीय विभाग आपण बघतोय तो म्हणजे नागपूर. नागपूर प्रशासकीय विभाग हा विभागाचं एकूण क्षेत्रफळ आहे 51,377 आणि याच्यामध्ये 64 तालुके आहेत. महाराष्ट्राच्या क्षेत्रफळापैकी 16.69% क्षेत्रफळ हे नागपूर प्रशासकीय विभागाने व्यापलेलं आहे. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण 6 जिल्हे येतात. त्याच्यामध्ये नागपूर म्हणजे हा जो आहे हा जो शेवटी दिसतोय हा नागपूर प्रशासकीय विभागाची आउटलाईन आहे आणि याच्यामध्ये येणारे जिल्हे आहेत नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली हे जिल्हे आहेत. तर याच्यामध्ये नागपूरमध्ये आहेत 14 तालुके, भंडारामध्ये आहेत 7 तालुके, गोंदियामध्ये आहेत 8 तालुके, वर्धामध्ये आहेत 8 तालुके, चंद्रपूरमध्ये आहेत 15 तालुके आणि गडचिरोलीमध्ये आहेत 12 तालुके. आता तालुक्यांमध्ये सर्वाधिक तालुक्यांचा जिल्हा कोणता तर साहजिकच चंद्रपूर आहे आणि सर्वात कमी तालुक्यांचा जिल्हा आहे तो म्हणजे भंडारा, 7 तालुके आहेत.
समान तालुक्यांचे जिल्हे कोणते विचारले तर वर्धा आणि गोंदिया हे समान तालुक्यांचे जिल्हे आहेत. तर क्षेत्रफळ बघूया. नागपूरचं क्षेत्रफळ 9892, भंडाराचं 3896, गोंदियाचं 5425 क्षेत्रफळ आहे चौकिमी, वर्धाचं 6309 चौकिमी क्षेत्रफळ आहे, चंद्रपूरचं 11443 चौकिमी क्षेत्रफळ आहे, तर गडचिरोलीचं क्षेत्रफळ 14412 चौकिमी आहे. म्हणजे जर आपण क्षेत्रफळापैकी नागपूर विभागातला सर्वाधिक क्षेत्रफळाचा जिल्हा कोणता असं बघितलं तर तो आहे गडचिरोली आणि सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा आहे तो म्हणजे भंडारा. आता याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं तर नागपूर प्रशासकीय विभाग हा महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडचा असणारा प्रशासकीय विभाग आहे इथला. याच्यामध्ये एकूण 6 जिल्हे आहेत. 6 जिल्ह्यामध्ये सर्वात क्षेत्रफळाने मोठा येतो गडचिरोली आणि सर्वात लहान येतो भंडारा. सर्वाधिक तालुक्यांचा येतो चंद्रपूर आणि सर्वात कमी तालुक्यांचा येतो भंडारा. आणि समान तालुक्यांचे जिल्हे आहेत वर्धा आणि गोंदिया. आलं लक्षात? आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओ मध्ये आपण प्रत्येक प्रशासकीय विभागाचं महाराष्ट्राने व्यापलेला, महाराष्ट्राची रिलेटेड असणारा क्षेत्रफळापैकी व्यापलेला भाग, त्याचं क्षेत्रफळ, त्याच्यामध्ये लहान मोठे क्षेत्रफळाने असणारे तालुके सॉरी जिल्हे, तालुक्यांनी मोठे आणि लहान असणारे जिल्हे याची माहिती आपण बघितलेली आहे. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे परीक्षाभिमुख आणि नवीन व्हिडिओ आपण पुढेही पाहणार आहोत, त्यामुळे बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.